सालाबादप्रमाणे शिवजन्मोत्सव 2025चा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, जेल रोड, नाशिक रोड येथे या सोहळ्यात भूमिपूजन विधी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सागर जयदेव भोजने होते, तर कार्याध्यक्ष म्हणून श्री विनायक तुकाराम आढाव यांनी भूमिका निभावली. यावेळी उपाध्यक्ष रोशन गोरख सातभाई, उपाध्यक्ष गणेश मनोहर बोराडे, खजिनदार चंद्रकांत गोपाल चव्हाणके, प्रसिद्धी प्रमुख सुहास राजेंद्र कुरे, समर्थक विलास आढाव आणि श्री रवी अण्णा कुमावत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विधिवत पूजा करून कामासाठी आवश्यक असणाऱ्या विविध अवजारांची पूजाही करण्यात आली. तसेच मान्यवरांचा सत्कार करून शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या तयारीला प्रारंभ देण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
वतीने अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा पायंडा या उत्सव समितीच्या वतीने पाडण्यात आलेला आहे. आपण जर मागे त्या ठिकाणी काही पोस्टर आहे, ते ठिकाणी शिवकालीन किंवा शिवाजी महाराजा लहानपणापासून सगळं चित्र या ठिकाणी रेखाटलेलं आहे. आणि म्हणून शिवजयंती उत्सव साजरा करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नवीन पिढीसमोर आणला पाहिजे आणि ते काम या ठिकाणी जेलरोड उत्सव समितीच्या वतीने झालेलं आहे. आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. जो कार्यक्रम आहे, 4-5 दिवस या ठिकाणी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. या परिसरातील लोकांनी मोठ्या उत्साहामध्ये सहभागी व्हावं, साजरा करावा आणि जेलरोडचे जे उत्सव समिती आहे, जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं. या ठिकाणी अध्यक्ष सागर भोजने आहे आणि त्यांची संपूर्ण टीम अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेतल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी.